नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रातील शेगाव येथील संत गजानन महाराज हे शेगावमध्ये कसे प्रकट झाले, हा दिवस महाराज गजानन महाराज प्रकट दिन म्हणून कशा प्रकारे साजरा केला जातो, त्यांचा मंत्र गणगण गणात बोते याचा नेमका अर्थ काय आहे, तसेच गजानन महाराज यांची शिकवण याविषयी आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. गजानन महाराज हे महाराष्ट्रातील एक संत होते. महाराष्ट्रातील शेगाव हे स्थान गजानन महाराजांमुळे नावारूपाला आले आहे. गजानन महाराज यांचा जन्म कधी झाला हे माहीत नाही, परंतु ते पहिल्यांदा त्यांच्या तरुण वयात शेगावात वाघ महिन्यात वद्य सप्तमी दिवशी अर्थात शके अठराशे म्हणजेच तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी सर्वप्रथम प्रकटले. या दिवशी सुमारे तीस वर्षांचे गजानन महाराज दिगंबरावस्थेत प्रथम दृष्टीस पडले. त्यावेळी ते देवीदास पातुरकरांच्या मठाबाहेर उष्ट्या पत्रावळीतील शिते उचलून खात होते आणि गायीगुरांना पिण्यास ठेवलेल्या ठिकाणचे पाणी पीत असताना बंकटलाल अग्रवाल यांना सर्वप्रथम दृष्टीस पडले. त्यांचे भक्त ही तिथी गजानन महाराज प्रकट दिन म्हणून साजरी करतात. सुमारे बत्तीस वर्ष गजानन महाराजांनी भक्तजनांना येथून मार्गदर्शन केले. गणगण गणात बोते हा त्यांचा आवडता मंत्र, ज्याचा ते अखंड जप करीत असत. हे अहर्निश त्यांचे भजन चालत असे. त्यामुळे भक्तांनी त्यांना श्री गजानन महाराज हे नाव दिले. ह्या मंत्राचा अर्थ असा की जीव आणि ब्रह्म हे एकच आहेत आणि त्यांना निराळे समजू नये. गणगण गणात बोते हा शेगावचा हे मंत्र शेगावचे संत गजानन महाराज म्हणत, तर काही गणी गण गणात बोते असेही जप करतात. भजन मंत्राचा अर्थ असा की गणी म्हणजे विचार करणे किंवा लक्षात घेणे आणि गण म्हणजे जीवात्मा. गणात म्हणजे ब्रह्मांडाहून वेगळा नसलेला, अर्थात जीव हाच ब्रह्म आहे आणि बोते म्हणजे जय जयकार करा. याचा अर्थ जीवात्मा ब्रह्माहून वेगळा नसून त्याचे चिंतन करा. अर्थात गणगण गणात बोते याचा अर्थ जीव आणि ब्रह्म हे एकच आहेत आणि त्यांना निराळे समजू नये. गजानन महाराजांना झुणका भाकरी, मुळ्याच्या शेंगा, हिरव्या मिरच्या, आंबाड्याची भाजी, पेढे, खिचडी, पिठी साखर आणि चहा अतिशय आवडत असत. कधी कधी ते अमर्यादितपणे तर खायचे तर कधी कधी तीन चार दिवस उपाशी राहावे अशी त्यांची रीत होती. भक्तांकडून येणाऱ्या ताटात पक्वान्न असो किंवा भाकरी ठेचा ते प्रसन्न भावाने सेवन करायचे. भक्तांच्या आग्रहाखातर त्यांनी चिलीम ओढण्यास सुरुवात केली असली तरी त्यांना चिलीम ओढण्याचीही फारशी सवय नव्हती. ते क्वचितच चिलीम ओढायचे.
असे म्हणतात की एके दिवस बालदिगंबर अवस्थेतील गजानन महाराज अक्कलकोटला स्वामी समर्थांच्या आश्रमात पोहोचले. तेव्हा अक्कलकोट स्वामी भक्तांना उपदेश करीत असताना त्यांनी बाल गजानन यांना ओळखून सिद्ध पुरुष होण्याचा आशीर्वाद दिला. तेव्हा बाल गजानन स्वामींच्या आश्रमी राहिले. अशा प्रकारे स्वामींनी बाल गजानन यांना आध्यात्मिक ज्ञानाचे धडे दिले आणि नंतर त्यांना नाशिकला देवमामलेदारांकडे जाण्यास सांगितले. त्यानंतर अकोटला नरसिंह महाराजांकडे आणि तेथून शेगावला जाऊन भक्तांचा उद्धार करावा व तेथेच देह सोडावा असे सांगितले. गजानन महाराज यांची सहा फुटी सडसडीत शरीरयष्टी, टापलेला तांबूस वर्ण, तुरळक दाढी व केस, वस्त्रविहीन शरीर आणि गुडघ्यापर्यंत पोचणारे हात अशी देहचर्या होती. पाय अनवाणी आणि महाराजांची अशी मूर्ती अचानक एखाद्याच्या घरात लगबगीने जात असे. अंगणात किंवा वस्तीवर मुक्काम करत. मनाला पटेल इतके दिवस राहून पुढील मुक्काम गाठत असत. गजानन महाराजांनी देवाकडे जाण्याचे तीन मार्ग सुचवले आहेत. ते म्हणजे कर्ममार्ग, भक्तिमार्ग आणि योगमार्ग. हे तीन मार्ग जीवात्म्याला आत्मज्ञान प्राप्त करून देतात असे महाराजांनी सांगितले. महाराज आपल्या भक्तांसोबत वारीच्या निमित्ताने दरवर्षी पंढरपूर येथे जात असत. तसेच नाशिक त्र्यंबकेश्वर येथेही नित्यनेमाने जात होते. ब्रह्माचे पूर्णपणे ज्ञान झालेले महाराज जीवनमुक्त संत होते. म्हणूनच ते बहुधा दिगंबर अवस्थेतच असत.
कोणी अंगावर शाल पांघरल्यास मनात असेल तोपर्यंत ठेवत, नंतर फेकून देत. महाराजांनी पादत्राणे कधीच वापरली नाहीत. त्यांना कोणतीही उपाधी पटत नसे. महाराज हे परमहंस संन्यासी होते आणि त्यांनी स्वतःच्या ह्या संन्यासाश्रमाचा उच्चार अनेक वेळा करूनही दाखवला आणि त्याप्रमाणे त्यांनी परमहंस संन्याशाच्या रूपाने आपल्या भक्तांना दर्शनही दिले. या सर्वांचा श्रीगजाननविजय या पोथीमध्ये उल्लेख आलेले आहेत. शेगावातील गजानन महाराज अनेक लीला घडवून आणल्या. कधी कोणाचा अहंकार नष्ट केला तर प्रेमाने जनावराला आपल्या वशमध्ये केले. भक्तांचे दुःख दूर केले. भक्तास पांडुरंगाचे दर्शन घडवले तर भक्तांना मरणोन्मुख स्थितीतून बाहेर काढले. अशा प्रकारे महाराजांनी अनेक चमत्कार केले. भक्तांचा उद्धार करून जेव्हा गजानन महाराजांना कळले की त्यांच्या अवतार समाप्तीची वेळ आली आहे, तेव्हा त्यांनी हरिपाटलासोबत पंढरीला जाऊन देवाकडे विरह सहन होत नसल्याचे म्हटले. त्यांचा मानस पंढरीला समाधी देण्याचा होता, परंतु विठ्ठलाच्या आज्ञेने त्यांनी शेगावला समाधी घेण्याचे ठरवले. ऋषीपंचमीच्या पुण्यदिनी ही त्यांनी भक्त हजर असताना समाधी घेतली.
समाधी घेण्यापूर्वी महाराजांना सुवासिक द्रव्ये लावून अभ्यंगस्नान घालण्यात आले. तसेच सुवासिनींनी त्यांची पूजा करून मंगल आरती ओवाळली होती. समाधीच्या मिरवणुकीत गजानन महाराजांचे भक्त सहभागी झाले होते आणि भक्तांनी शृंगारित रथात ठेवलेल्या महाराजांच्या देहावर अबीर, गुलाल, फुले, तुळशी आणि पैसे उधळले. संपूर्ण शेगावातून मिरवणूक पहाटे मंदिरात आल्यावर महाराजांवर पुन्हा अभिषेक करण्यात आले. त्यांचा देह शास्त्रात सांगितल्यानुसार उत्तराभिमुख असा समाधीच्या जागी ठेवण्यात आला. अखेरची आरती ओवाळली गेली. मीठ, अगरजा, अबीर यांनी भरली आणि सर्व भक्तांनी एकच जयजयकार केला. जय गजानना ज्ञानांबरीच्या नारायणा अविनाशरूपा आनंदघना परात्परा जगत्पते आणि शिडा लावून समाधीची जागा बंद केली गेली. महाराजांनी आठ सप्टेंबर एकोणीसशे दहा रोजी ऋषीपंचमीच्या दिवशी शेगाव येथे समाधी घेतली. म्हणून महाराजांचे भक्त ऋषीपंचमी हा दिवस त्यांची पुण्यतिथी म्हणून पाळतात. गजानन महाराज यांचे जीवन कर वर्णन करणारा ग्रंथ श्री दासगणू महाराज यांनी लिहिला. या ग्रंथाचे नाव श्री गजानन विजय असे आहे. श्री गजानन महाराजांचे मंदिर शेगावच्या मधोमध असून मंदिर काळ्या पाषाणाचे आहे. श्रींची समाधी मंदिराच्या गुहेत असून वरच्या बाजूला राम, लक्ष्मण आणि सीता यांच्या मूर्ती स्थापल्या आहेत. पंढरपूर येथे प्रतिवर्षी शेगावहून आषाढी वारीला गजानन महाराजांची पालखी जाते.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.